बनवा.
अरे इकडं आणते तू.
काय लागली?
इतका आणेल तिथे फुकट नाही काय लागेल. बनव बरं एवढं मला जायचं कुठं?
नमस्कार, मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळचे सहा वाजलेले आणि आता मी आता स्वयंपाकाला पण लागणार आहे. आणि आता सध्या चालू आहे का आपलं उन्हाळ्याचे दिवस, तर कैऱ्याचं सीझन आहे, आंब्याचं सीझन आहे. तर आज सगळ्यांना असं वाटलं होतं की कैरीची चटणी खावी म्हणून, तर मी आज बनवणार आहे कैरीची अशी आंबट गोड तिखट मस्तपैकी अशी चटणी बनवणार आहे. तर बघा आपल्या आंब्याच्या झाडाला मस्तपैकी कैऱ्या लागलेल्या आहे आणि जास्त मोठे काही झालेलं नाहीये, पण मग आता आता सुरुवात आहे कैऱ्यांना, पण त्या त्यासाठी आम्ही आता चट कैरीची चटणी बनवणार आहे. तर आमचे पवन जाणार आहे आता झाडावर मस्तपैकी कैऱ्या तोडायला. चला पवन, चला पटकन आपण कैऱ्या तोडू दोन चार. चला बरं, दोन चार तोडा मस्त, मोठे मोठे तोड बरं का. पवन दादा सांगते मी, तुम्ही घ्या बरं का. बारीक बारीक नका तोडू बरं का. बघा आपण दोन चार कैऱ्या तोडून घेतलेल्या आहे आणि लहान लहानच कैऱ्या, अजून काय मोठं झालेलं नाही आपल्या कैऱ्या, पण मग आता कैरीची चटणी खाऊ वाटली म्हणून मग तोडून घेतल्या लगेच दोन चार. आणि ना ते आहे ना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण याला थोडासा असं चिक राहतो ना, तर तो आपल्याला सगळा पूर्णपणे काढून टाकायचा आहे आणि आपल्याला स्वच्छ कैऱ्या धुवून घ्यायचे. तर बघा मी आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आपल्याला या कैऱ्याचे पूर्ण साल्ट काढून घ्यायचे. हे अशी पूर्ण साल्ट आपल्याला काढून घ्यायचे. कोणी कोणी साल्ट नाही काढे तशी बी चांगला ती, पण मग मी साल्ट काढून घेणार आहे. तर बघा मी आता सगळे कैऱ्या पूर्णपैकी अशा सोलून घेतलेल्या आहे, सगळ्या पूर्ण साल्ट काढून घेतलेले कैऱ्यांची. आणि आपल्याला ही कैऱ्या ना पूर्ण अशा बारीक कापून घ्यायच्या, एकदम एकदम असे बारीक बारीक तुकडे करायचे आपल्याला, जास्त जाड नाही करायचे कारण मग ते परतले पण गेले पाहिजे व्यवस्थित, त्यासाठी मी एकदम बारीक बारीक कापून घेणार आहे. तर बघा एकदम मस्त असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आपण कैरीचे, हे बघा. आणि आपल्याला आता ही लगेच परतून घ्यायची मस्तपैकी आणि एकदम अशी मस्त चवदार चटणी बनवायची कैरीची. तर बघा आपण मस्तपैकी आपल्या कैरीचे ना बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आणि मी चूल पण पेटवलेली आहे आता आणि कढई ठेवलेली आहे. आणि मी आता त्याच्यात थोडंसं तेल टाकणार आहे.
हे ना गेलं बोलवून लागते.
तर बघा आता मी ना तेल पण तापायला ठेवलेलं होतं आणि ना दोन चार मिरच्या घेतलेल्या हिरव्या आणि मी त्या अशा अर्धाल्या कापून घेणार आहे, म्हणजे जास्त तिखट नाही लागणार. आणि दोन दोन तुकडे करणार आहे एका एका मिरचीचे. थोडासा लसूण पण घेतलेला आहे आणि तो पण चिरून घेतलेला आहे. आणि आज मला मम्मी आलेली आहे मदत करू लागायला, तर मम्मी कोथिंबीर निसू राहिल्या.
आता लागत बाई आवरून.
हा ना लागा ना करू मग पटकन. तर मम्मी विचारलं होतं कैरी चटणी कशी बनवायची कशी नाही. लसूण लसूण टाकून द्यावं लागतं तर. तर आता तेल पण तापलेलं आहे आपलं मस्तपैकी. आणि मी आता आहे ना जिरे टाकले त्याच्यात, जिरे पण आपले मस्त तडतडलेले, थोडीशी मोहरी टाकायची आणि आता लसूण टाकून देते. थोडासा लाल झाला का आपला लसूण, मग आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेणार लगेच. म्हणजे मिरच्या पण मग भरपूर चांगल्या परतल्या गेल्या पाहिजे आपल्या मिरच्या.
हा, आता मिरची परतली, आता हे लोणचं टाकून द्यायचं.
हा आता मिरची चांगली परतली ना आपली.
हा.
त्यानंतर आपल्याला एक कैरी टाकायची का याच्यात?
हा, कैरी टाकून.
तर हे बघा मी याच्यात आता कैरी टाकून घेणार आहे. आणि आपल्या कैरी आता एकदम मस्त परतून घ्यायची आपल्याला चांगली. आणि जाळ जास्त पण नाही घालायचा, जाळ मध्यम ठेवायचा आणि मस्त परतून घ्यायची आपल्याला.
मीठ टाका चवीसाठी थोडं.
मीठ टाकू का?
हम्म.
मीठ आहे लवकर परत नाही ना, एक चमच्याभर टाकू का?
हा. हा, टाक थोडं.
तर हे बघा मीठ टाकलेलं आहे आणि मिठाने पटकन परतल्या जाते आपली कैरी.
थोडंसं पाणी
थोडंसं पाणी टाकू का?
टाक, थोडंसं पाणी टाका.
पाणी टाकू का? तर आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय
हा, टाक थोडं. हा, बस बस बस. हा, थोडं झाकण टाकायचं.
आणि शिजायसाठी ना आपल्याला झाकण ठेवून घ्यायचंय, पाच एक मिनिटं शिजून घ्यायचंय आपल्याला.
हम्म. हे आपली परताईच झाली आता भी काढून. आता गुळ आणि ते टाकायचं थोडंसं त्याच्यात.
हा हे काय पाणी पण मस्त आटलेलं आहे.
हम्म. हे काय मस्त नरम झालं काय.
हा कैरी भरपूर नरम झाली.
हे काय नरम झाली मस्त. आता गुळ टाक थोडंसं.
गुळ टाकून घ्यायचा का?
हा.
तर थोडासा गुळ घेतलेला आहे आणि आपल्याला तो गुळ त्याच्यात टाकून द्यायचा आहे.
हम्म. आता गुळाचं पाणी सुटन तर नरम चटक होईल ते आणि आणि लय दाबून नाही घ्यायचे, थोडे अल्लाद अल्लाद आले.
आता गुळाला पण चांगलं पाणी सुटेल ना, ते पूर्ण विरघळून द्यायचं आपल्याला गुळ सगळा.
हम्म. हा.
अशीच एकदम मस्त गोड आंबट तिखट.
करायची पंधरा दिवस राहते अशी चटणी मग.
तर बघा आपलं गुळ पण पूर्ण विरघळलेला आहे आणि कसं मस्त पाणी सुटलेलं आहे त्याला. आणि आता आपल्याला बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. तर हे बघा थोडीशी लाल तिखट घेतलेली आहे, तर आपल्याला थोडीशी लाल तिखट टाकून घ्यायची त्याच्यात. आणि धना पावडर घेतलेली आहे, ती पण टाकून घेतलेली मस्तपैकी. तर मस्त परतून घ्यायची आपल्याला ही एकदम. आणि बघा एकदम भारी दिसायला पण एकदम मस्त झाली आणि खायला तर त्याच्यापेक्षा मस्त झाली असणार आहे. आणि ही चटणीचं कसं आहे का पंधरा एक दिवस तर सहज टिकते, म्हणजे पंधरा दिवस खराब नाही होत, काही नाही.
खिचडी संग चालती.
हा खिचडी सोबत खाऊ शकता, वरण भात केला किंवा दुसऱ्या पण भाजी सोबत आपण तोंड लावायला ही चटणी खाऊ शकतो.
हा, त्याच संग बी खाऊ शकता. हा,
कुठं जायचं असलं आपल्याला तर आपण सोबत पण घेऊन जाऊ शकतो. तर अशी एकदम मस्त आंबट गोड तिखट अशी आपली कैरीची चटणी बघा किती मस्त झालेली आहे आता. आणि लगेच आता खायला तयार झालेली आहे. आपल्याला दोन मिनिटं अशी परतून घ्यायची चांगली आणि नंतर एका गार करायला एका ताटात काढून घ्यायची नंतर. तर बघा आपली मस्त कैरीची चटणी तयार झालेली आहे आणि आपल्याला ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आता. या प्लेटमध्ये काढून घ्या. मस्त आपल्याला गार व्हायला ठेवायची आहे, कारण गरम गरम आपल्याला डब्यात भरायची नाहीये ती, त्यासाठी आपण गार व्हायला प्लेटमध्ये ठेवलेली आहे.
गार होऊन द्यायची, फ्रीज मध्ये नाही ठेवायची, डब्यात भरून ठेवायची, पॅक झाकणाच्या.
हा फ्रीजमध्ये नाही, हा फ्रीजमध्ये नाही ठेवायची. तर बघा एका प्लेटमध्ये मस्तपैकी आपण चटणी काढून घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी वरून टाकायची आपल्याला ती एकदम मस्त सजवा सजवण्यासाठी आणि एकदम तिची चव बी बदलती.
आमची चटणी तयार झाली, तुम्ही पण करा, तुम्ही पण खा, आम्हाला पण सांगा कशी झाली.
तर बघा एकदम मस्त अशी आपली आंबट गोड आणि तिखट अशी चटणी तयार झालेली आहे आणि एकदम चवदार आहे, कारण सगळी टेस्ट आहे त्याच्यात, आंबट गोड आपण सगळ्या प्रकारची एकदम मस्त केली आहे, मिरच्या वगैरे सगळं घातलेलं आहे आणि एकदम अशी मस्त झाली आहे. तर तुम्ही बी करून बघा अशी चटणी किती मस्त आहे बघा, दिसायलाच एकदम भारी, तर खायला एकदम चवदारच असणार आहे. तर कशी वाटली तो आम्हाला तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.